Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात निर्भय बनो सभेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह हज़ारोंची उपस्थिती. पुण्यात हल्ला केला, गाडी फोडली, शाई ओतली तरी स्वतः निर्भय बनून सोलापुरात सभा घेऊन इतरांचे मनोबल वाढवणाऱ्या निर्भय बनो टीमचे सर्वांचे अभिनंदन आणि सहभागी नागरिक बंधू भगिनीचे धन्यवाद. या कार्यक्रमात सोलापूर शहर काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवडे, माजी महापौर आरिफ शेख, प्रवक्ते अशोक निंबर्गी, नगरसेवक विनोद भोसले, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, देवा गायकवाड, अंबादास करगुळे, वाहिद बिजापुरे, तिरुपती परकीपंडा, राज सलगर, शकील मौलवी, ॲडव्होकेट केशव इंगळे यांच्यासह हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.